Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आम्ही चाललो आहे. आम्ही काल जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की कालचा डे आम्ही आईबाबांसोबत स्पेंड केला आणि आज आम्ही निघालो भंडाऱ्यासाठी माझ्या मम्मीकडे जायला, माझ्या माहेरी. तर येस, आज इथून पुढचे दोन दिवस तिथे त्यांच्यासोबत स्टे करू, तिथे सेलिब्रेट करू. आणि हॅलो, से हाय हाय कर ना.
खाली
हो, इथले सगळे पेट्रोल पंप बंद आहे. आम्हाला भरायचं होतं पेट्रोल.
तो एच पीचा पाहून घेऊ का एक वेळा?
बघून घे एकदा.
तर बस
का काहीच पेट्रोल नाही थोडंफार?
Forty eight kilometre.
अरे बापरे, मग भरून घ्या आधी प्रणव, मिळेलच कुठेतरी.
तो एच पीचा पाहून.
येस, आणि आता वाजले मॉर्निंगचे दहा. सगळे कलर खेळते बाहेर. तू खेळायचा लहानपणी प्रणव?
खेळलोय मी लहानपणी. नंतर मोठा झाल्यावर मग गुलाल खेळून घेत होतो, बट नंतर रंगपंचमी नव्हतो, घरीच राहत होतो झोपून.
ओके.
<laughs> हार्ड कलर्स नाही आवडत.
हा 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 काय करते काय? वाजव वाजव. कसं वाजवायचं त्याला? कसं असं <laughs> गबू. खूप गर्दी आहे ना. तर आम्ही फायनली पोहोचलोय भंडाऱ्याला. आम्ही पेट्रोलसाठी इतकं फिरलो इतकं फिरलो because सिटीमधले सगळे पेट्रोल पंप बंद होते आणि मग आम्हाला हायवेला एक पेट्रोल पंप मिळाला, म्हणून मग आम्ही पेट्रोल भरलं आणि आम्ही इकडे भंडाऱ्याला आलो. अदरवाईज प्लॅन ड्रॉप करावा लागला असता. Because ताई पण येणार आहे आज घरी, पण ताई वेगळ्या रूटनी येणार आहे. ती सासरी गेली आहे तर ती तिकडच्या रूटनी येणार होती, तर आमचं काही कनेक्शन नसतं झालं मध्ये. तर येस, चला मग आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. जियाना नानी, जियाना, ए जियाना, जियाना झोपली प्रणवी. मी आली जियानाला घ्यायला.
माझे कान कसे वाजले बाबा, आजी म्हणून रात्री तर झोपली. अगं बाई ग, अगं बाई ग, माझी हिरोईन आली तर गेले माझ्या राजाले, माझ्या गुड्डाले. अले बापले, अले बाबा.
बघशील बघशील.
हा हा.
झालं वाटतं सगळं काम? हा,
सगळं झालंय.
आतलं पण झालं.
आहे.
त्या हिरोसाठी आलं नाही का पिचकारी.
अगं
कारण मार्च एट पर्यंत होतं एवढं मला माहिती आहे.
अहो, छान छान.
हां.
जिया ना.
ते पण छान आहे.
दोन ऍक्सिडेंट
हां, बस तेवढं तरी चेक करा ॲटलिस्ट.
छान छान.
हां.
आणि तिची पिंक टोपी,
हा.
हां,
पिंक
तिची पिंक.
ठीक आहे.
आवडते ना.
त्यासाठी येलो आणली का?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हां.
हे असं असं बघ.
जियाना, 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 इकडे बघ.
ते टोपी घालून छान दिसतं ना.
हम्म, केसच छान दिसेल.
तू किती छान ठेवली ती. ही फॉरेनची पा फॉरेनची पाटलीन बाई.
अरे बापले, भाऊ जिया, जियाना दिसत आहे का? थांब थांब. हा टायगर, टायगर, टायगर.
ती बघ कशी लावत आहे मस्त.
तर येस, जेवणामध्ये आज आहे चिकन, मटण आणि चिकन बिर्याणी. तर आज होता पोळ्याचा पाडवा, म्हणून मग आज सगळं स्पेशल बनवलेलं आहे आणि हे सगळं पप्पांनी बनवलेलं आहे.
रस्सा येतोय का?
येस सर, आता आमचं झालंय जेवण आणि आम्ही सगळे चाललोय बाहेर फिरायला. कुठे चाललो आहे माहिती नाही, बघू अं, कुठला स्पॉट मिळतो आम्हाला, काय अवेलेबल आहे. तर अं, आम्ही सगळे जातोय, बघू आता, let see.
Enjoy करायला चाललो आम्ही.
काय
आम्ही एन्जॉय करायला चाललो.
आम्ही चाललो फिरायला आणि रोशुद्या जाणार आहे आज परत मे बी. जाशील? नाही जाणार आहे ना? नाही, जीजू जाणार आहेत, रोशुताई नाही जाणार आहे.
नाही, सकाळी जाईल सकाळी. हो का? जाणार आहे.
<laughs>
जीजू पण सकाळी जाईल, बुकिंग करून देईल, जाईल.
काय का येते आणि जाते पण.
आम्हाला
भंडाऱ्याची धमाल.
गरमी एवढे झाला, घे लवकर.
एवढं फर्स्ट क्राय लागलो तुमच्यासाठी तर त्याचा काही उपयोग करेन का नाही? काही बोलणी कराल की नाही त्याची?
बरोबर आहे, त्याच्यासाठी थांबावं लागेल उद्या आपल्याला
येऊ ना आता एक महिना राहायला.
आठ दिवस शिकायला लागलं बाई, फर्स्ट क्राय फर्स्ट cry first cry.
एक महिना.
हो, वीकेची एक्झाम झाल्यावर येणार आहे मी.
हो, मी एवढे दिवस नाही ना.
एक महिना राहील ना. ये राणी. पाहू आता.
आणि अर्ध्यापेक्षा जास्त सीट तर ह्यांनीच ऑक्युपाय केलेली आहे. आपण दोघे काही एवढे छोट्या सीट मध्ये बसणार आहे का इकडे?
आम्ही कुठे बसू?
ए चला सरका, ए आपल्या बहिणीला.
इथे पण ते इथे पण ते.
चलो, छोटी बंटी बबली आहे ये. आणि मम्मी पप्पा बसले मागे, ऍज युजल नेहमीच बसतात.
हा.
मागे बसलेली आहे माझ्या.
नाही नाही मग
येते.
कुठे चाललो आपण?
नॉनव्हेज खाऊन झोपले असतील.
चाललो ना फ्लायओव्हर. पप्पा कुठे जायचं म्हटलं?
जाऊ कोका जंगल.
बर. प्रणव, कोका जंगल.
गेलो होतो ना आपण.
हो, समोरून लेफ्ट साईड आहे.
बापरे, लक्षात नाही येऊन राहिलं मग काही.
अरे, रोड रोडच समजत नाही.
हो ना, त्यांचे धिंगाणे सुरू आहे आजीजवळ.
इथे एंट्री करायचं नाही आपलं.
एंट्री करावं लागते.
हो हो. येस, आता आम्ही आलोय कोका जंगलमध्ये आणि इथे एंट्री फीस आहे. हा, एंट्री फी आहे ना?
फी आहे, एंट्री करावं लागेल.
फक्त एंट्री करायची आहे.
जा अमित भाऊ.
नवेगाव.
नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आहे, आम्ही इथे आलेलो आहे आणि अमित भाऊनी जस्ट आताच एंट्री केली आणि आम्ही आता आतमध्ये जातोय.
करडीला आपले काका आहे का कोणी?
करडीला इकडे घे ना थोडं गाईचं दूध वगैरे काढ. हम्म?
आई,
<laughs> किती छान वाईब आहे.
बापरे, मला बिलकुल नाही आवडत गावातली बाई.
मला आवडते, मी बांधतो घर एखाद्या गावात. <laughs>
ठीक आहे.
पहिले असं गावाला माझं लग्न झालं तेव्हा असं वाटत होतं, आता नाही.
हो. नाही ते
बनवायचं आहे का?
ही बघ किती सुंदर व्ह्यू बघ कसं बनवलं.
शेप पण बिघडतोय त्यांचा पण.
अरे हो, ते बघ ना, लगेच शेप दिला.
एवढी मेहनत करून.
काय आहे गावाचं नाव काय आहे दादा?
सूर्यवाडा.
हा,
सूर्यवाडा.
सूर्यवाडा.
करसखेडा, बेरुडी.
किती वर्षापासून आहे ह्या बिझनेस मध्ये? के केव्हापासून करताय तुम्ही?
भरपूर दिवस झाले आता.
किती वर्ष तरी?
मला ते आता पंचवीस वर्ष झाले.
अरे बापरे.
खूपच छान आहे. काय आहे ते?
काय?
काय ते मातीच आहेत का?
ते तसं बनवत आहे.
माठ आहे का काका ते?
स्मार्ट.
हम्म.
मी आलो सुरेवाडा गावाला आणि आम्ही इथनं जात होतो भंडाऱ्याला, पण आम्हाला मध्ये हे गाव लागलं. तिथे हे लोक माठ वगैरे सगळं बनवतात, माठ, कढई आणि भरपूर काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे आणि एकदम रिझनेबल प्राईसमध्ये विकत आहे. Hundred rupees, fifty rupees, eighty rupees अशा प्राईसमध्ये विकत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सिटीमध्ये जाऊन घेतल्या की ते टू फिफ्टी थ्री हंड्रेडला मिळतात. तर येस, छान
तर याला इथे नळ नाही दिसत आहे, बट ते म्हणत आहे की आपल्याला फिक्स करून देईल ते.
वेळेवर लावून देतील. हां,
तर हेच अशा तुम्ही विलेज साईडला, तसंच तुम्ही जर विलेज साईडला येत असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतात. हेच इथनं सिटीमध्ये पाठवतात आणि तिथे आपल्याला हायर रेटमध्ये मिळते. तर आम्हाला रस्त्याने जाता जाता हे मिळालं, त्याच्यामुळे आम्ही ते थांबलो आणि एक्सप्लोअर केलं. तर येस, वर्थ आहे. सूर्यवाडा ह्या गावाचं नाव लक्षात ठेवा. इथनं चौदा किलोमीटर दूर भंडारा आहे. हां,
आणि त्या चूल फक्त एटी रुपीजमध्ये आहेत. <laughs>
येस, चूल चुली चूल त्याच्यासोबत घेऊन घ्यायचं एक काय कढई आणि त्याच्यावर बनवायचं मस्त नॉनव्हेज जबरदस्त.
कढई कढई पण आहे गंज आहे. आम्ही प्रताई आम्ही एवढ्या लांब फक्त एक माठ घ्यायला गेलो होतो.
आम्ही फिरून आलो.
आणि आता आहे आमची चहा पार्टी. सगळे दमलेले आहेत. <laughs>
तिथे झोप पण झाली.
माझी हो, सगळ्यात जास्त प्रणव दमलेला आहे. प्रणव
दमलो मी, गाडी चालवून नाही, मला झालं बोर.
बोर झाला.
गाडी तर किती चालवली. चला घ्या चहा प्या, रिफ्रेश व्हा, परत कामाला लागा.
चला.
काय पाहिजे बेटा?
येतात.
घे दीपाली.
काय आहे हे? असं करावं लागतं का? ओके, बाहेर चल, मी करून देतो तुला. ठीक आहे.
सॉक्स बघा.
आजी ना मल्टी कलर आहे,
काटकसरी पोरगी आहे जिजू.
मल्टी.
खूप खूप वडिलांचा खूप पैसा वाचवत आहे.
काटकसरी आहे ती, है ना ग?
असं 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 करतात, असं असं करतात. पाणी देख माझ्या अंगावर पाणी फेक.
आणि कसं वाटत आहे सासरी येऊन तुझे?
सासरी येऊन छान जेवण झालं, छान दोन तास गाडी फिरवलं. मूवी. पप्पांची जिद्द वेगळीच होती, फिरायचंच आहे म्हणे.
आणि पप्पा गाडीत झोपले होते, त्याच्यामुळे सगळा प्लॅन आमचा भसकला.
पप्पा गाडी आईस्क्रीम चारली नाही ड्रायव्हरला, कोल्ड कॉफी पाजली नाही तुम्ही, घरी येऊन चहा, गरम चहा पाजला.
ए सगळे शॉप्स बंद आहेत सगळे.
गरम चहा म्हटलं.
हल्दीराम चालू आहे, हल्दीराम.
हल्दीराम चालू आहे, आम्ही ऑनलाईन बोलवणार होतो, आमचं ऐकलंच नाही तुम्ही.
चालू
तुम्ही असंच करता, जावाई लोकांचं ऐकत नाही तुम्ही.
बाबा. ए मम्मी बघ ग काय म्हणतात तुझे जावई.
आम्ही तर बोलवलं का रे, आम्ही तर
आम्ही आम्ही पिला चहा, ठीक आहे, आम्ही मान ठेवला.
पा तुझे जावई काय म्हणतात आम्हाला.
पाच दिवस
आ सॉरी, कोल्ड कॉफी नाही पाजली आम्हाला, काय चहावर निपटवून दिलं म्हणते. पा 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 हे दोघ जण.
कोल्ड कॉफी करून
हो पा.
अरे आमचा प्लॅन होता.
देते मी. थंड दुधामध्ये कॉफी टाकून देते.
देख, तेरी माँ के पास हर चीज का तोड है प्रणव.
मी आनंदाने पिला, दोन टोस्ट खाल्ले, दोन बिस्किट खाल्ले, चहा पूर्ण संपवला.
झोप झोप झाली.
आता नागपूर भंडाऱ्यात फरक आहे ना बेटा, इथं काही नाही आहे.
नाही ग, इथे
नाही, चांगला आहे सर
हल्दीराम.
नागपूरला पण आ- भंडाऱ्याला पण आहे, पण आज बंद आहे सगळं.
नागपूर.
आज बंद आहे तेच तर.
हा.
अरे, हल्दीराम सुरू आहे.
हा.
आम्ही झोमॅटो चेक केलं.
अच्छा, ति तिथे मिळते का? हो का?
झोमॅटो चेक केलं आम्ही.
ते तुम्ही तुम्ही घरचे पोरं आहे,
एक मिनिट जावई, आम्ही म्हटलंच नाही.
आ- आ-
एक एक
तुम्ही आणा घेऊन ना आम्हाला बाजार.
एक नंबर, एक नंबर.
एक मिनिट, एक एक
तुम्ही जावायसाठी
पाजण्याचं नाही, आम्ही भरपूर पाजू शकतो.
let me complete, let me complete. याला
प्रॉब्लेम हा होता, एवढं पप्पा फिरवलं कोका, आईस्क्रीमची डिमांड होती, कोल्ड कॉफीची डिमांड होती, उतरून आम्हीच पाजली असती, पण तुम्ही थांबवलीच नाही ना गाडी.
अहो पप्पा, तुम्ही का बरं इथं बसले? इकडे या. ते तुमचे पोरं पहा का म्हणतात.
आम्ही पाहिले, आम्ही झोमॅटो.
पप्पांनी कोल्ड कॉफी नाही पाजली म्हणते.
आजोबा फिश
इकडे काही वेगळीच डिमांड सुरू आहे बाबा हिची.
त्यांना फिश पाहिजे, त्यांना कोल्ड कॉफी पाहिजे पोरांना तुमच्या.
हो.
बघा.
सांगते ना, मी काय सांगते ना.
का म्हणून कसे जवळ कोल्ड कॉफी पिते.
होळीच्या दिवशी.
थांबा, पहिले पप्पाची कोल्ड कॉफी तर पाहून घ्या कोणती म्हणते तर कशी राहते तर. सांगा पप्पा, आता कोल्ड कॉफी कशी?
काही नाही, फ्रीज मधलं दूध काढा आणि कॉफी टाका.
बरोबर.
चालू आहे, तिथे भेटत असेल.
मजाक करतो ते.
हो, इथे मिळत असेल ना.
काय भेटू?
मार्ट पण चालू आहे, घेऊन देतील जावईला कपडे.
हो, एक वेळ मी गेलो होतो ना.
चला घेऊन, चला घेऊन, चला घेऊन.
हो हो मागे काहीतरी बॅग राहिली होती तुझी तेव्हा.
आम्ही बॅग विसरलो, तेव्हा कपडे घेऊन दिले होते मम्मीनी.
लक्ष तुझी.
हिला खेळायचं.
येस, तर लहान जेव्हा मी लहान होते तेव्हा मी हे कार्टून बघायची पेपा पिग, आणि आता वीक आहे बघते सेम
Peppa Pig.
Peppa Pig. तिचं काय बर्थडेचं थीम म्हणून पेपा पिग ठेवायचं म्हणते, मग आपल्याला त्या डुकराचेच कपडे घाल.
आपल्याला डुकर बनवून जा.
पप्पाला पण बनवायचं तो पप्पाचा तो काय म्हणतो,
दीपाली पांढरा डुक्कर.
पप्पा, पप्पा जॉन, पप्पा जॉन मला पेपा पिग.
जॉन वाला, जॉन वाला पेपा पिग मिस्टर मिस्टर कुठं पाहतो म्हटलं मी.
मग मम्मी आणि इथे सुरू आहे जेवण.
हम्म.
कोणीच जेवणार नव्हते म्हणजे सगळे जेवण करायला बसले.
मटन सोडलं.
आणि आमच्याकडे नॉनव्हेज सगळे बाहेर खातात, आमच्याकडे आतमध्ये घरात अलाउड नाही आहे, म्हणून आम्ही सगळे बाहेर बसून नॉनव्हेज खातो. यांचं सगळ्यांचं झालंय जेवण.
आणि आता आम्ही जातोय गाडीने वॉक करायला.
गाडी गाडीने वॉक करायला चालू.
आज चीट डे आहे आमचा, तर will go for some dessert like ice cream. आणि चीट डे चीट डे आहे.
चीट डे आहे, चीट मील नाही आहे आमचा, चीट डे आहे.
Protein lot of intake already झालेलं आहे आमचं.
मटन, त्याच्यानंतर चिकन, चिकन बिर्याणी आणि इव्हिनिंगला आम्ही खिचडीसुद्धा खाल्ली. तर yes, overall it was really good dinner, right?
आणि Lunch and dinner both.
Both.
Yes. आणि आता सगळे आम्ही चाललो आहे आईस्क्रीम खायला.
तर
आईस्क्रीमच खायची आहे ना? हां, आईस्क्रीम.
आणि दुपारून आम्ही फिरायला गेलो होतो. आम्ही फक्त फिरून आलो गाडीमध्ये.
Because आम्हाला तिथे काहीच एक पण ॲनिमल स्पॉट नाही झाला, <laughs> त्याच्यामुळे मग फिरून आलो, एक माठ घेतला आणि घरी परत आलो.
<laughs>
आता सगळे चाललो आहे आईस्क्रीम खायला. आज रोशुते आणि जिजू जाणार होते परत घरी, पण त्यांना आम्ही काही जाऊ दिलं नाही. ते उद्या मे बी मॉर्निंगला जातील आणि आम्ही परत आहो इथे पुढचे काही दिवस.
एक दोन दिवस.
हां, येस. तर
तर येस, आता बघा तुम्ही आम्ही कोणते आईस्क्रीम घेतो, किती खातो, दीपाली काय खाते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे माहीत पडेल.
प्रणव सासरी आला की प्रणवला खूप भूक लागते, खूप.
खूप भूक लागते. आणि छान आम्ही दुपारून मूवीज वगैरे पण बघितलं. इमर्जन्सी मूवीज नेटफ्लिक्सवर बघितली. इंदिरा गांधीचा जो आहे सगळा प्रवास तो त्यांनी तिथे दाखवलेला आहे. चांगली आहे इमर्जन्सी.
काय आहे मूवीचं नाव?
तुम्ही पण बघा, नेटफ्लिक्सवर आलेला आहे. तर येस,
आजी येते सियानाला घेऊन. या पोरींना खरंच कुठे जायच्या आधीच शी येईल, कुठे जायच्या आधी. आणि हा, आणि गाडीमध्ये बसल्याबरोबर खायला पाहिजे यांना खरंच.
अल्फान्सो मँगो आहे. अल्फान्सो मँगो
हा बघा मग आठवला.
हाच नेतो ना आपण?
हा, हाच घेतो. हाच हाच घ्यायचा.
कोणता नाही,
ठीक आहे, हो. चल, दीपालीसाठी कोण घ्यायचंय?
ठीक आहेत ना?
काय माहित, विचारावं. आईस्क्रीम घेऊन झालेली आहे and we are going back to home now. घरी जाऊन आम्ही आईस्क्रीम खाऊ.